ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अखेर खाजा वसाहतीचे झाले नंदनवन. योगेंद्र थोरात यांच्याकडून वसाहत लखलखली, नागरिकातून समाधान. मिरजेतील प्रभाग क्रमांक वीस मधील खाजा वसाहत हा भाग गेले अनेक वर्ष मागण्यांनी प्रलंबित होता. येथे कोणत्याही सोयीसुविधा नगरसेवकांनी पुरवल्या नव्हत्या. पण दोन हजार अठरापासून योगेंद्र थोरात नगरसेवक झाले आणि त्यांनी खाजा वसाहतीचं पाच वर्षात रूपच पालटून टाकलं.
कोल्हापूर रत्नागिरी हायवेलगत खाजा वसाहत असल्याने नागरिकांना चार किलोमीटर फिरून यावे लागत होते. त्यामुळे खाजा वसाहतीचा शंभर फुटी रोड हा हायवेला जोडून योगेंद्र थोरात यांनी एक इतिहास रचला. रोड झाल्यानंतरही शंभर फुटी रोड हा अंधारमय असल्याने माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी आपल्या निधीतून स्ट्रीट लाईट खांब उपलब्ध करून येथे लाईटची सोय केली. स्ट्रीट लाईट बसवून झाल्यानंतर काल या स्ट्रीट लाईटचे उद्घाटन स्थानिक नागरिकांच्या आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अंधारातून प्रकाशमय झालेली ख्वाजा वसाहत पाहून स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या भागात अनेक वर्षापासून लाईटचा प्रश्न प्रलंबित होता. तो माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी सोडवल्याने नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत योगेंद्र थोरात यांचा सत्कार केला. योगेंद्र थोरात यांनी खाजा वसाहतीचे गेल्या पाच वर्षापासून नंदनवन केलं आहे. तर अंधाराकडून प्रकाशाकडे खाजा वसाहत योगेंद्र थोरात यांच्यामुळे झाली आहे. अंधारातील खाजा वसाहत ही प्रकाशाने लखलखल्यामुळे येथील स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे आभार व्यक्त केले आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आज बारह सितंबर दो हज़ार पच्चीस वार्ड नंबर बीस में अ, यहाँ पर जो है एक बड़ा काम हुआ है, जो अ, कोल्हापुर हाईवे से जुड़ा हुआ एक रोड है खाजा वसाहत का. हमारे कार्य सम्राट योगेंद्र दादा थोरात, इनके माध्यम से, इनके अ, नवाजिशों से ये रोड का आज लाइट का ओपनिंग हो गया है. मैं कहना चाहूँगा कि हमारे इस वार्ड में, वार्ड क्रमांक बीस में जो है ऐसा कोई काम बचा नहीं जो हमारे योगेंद्र दा- दादा थोरात ने नहीं किए. यहाँ पर हॉस्पिटल हो गया है, यहाँ पर बेहतरीन किस्म की स्कूल हो गई है, रास्ते, पीने का पानी, ये हमारे योगेंद्र दादा थोरात ने किया है. हम इनके साथ में हैं. मैं इतनी बात कहकर अपनी बात को ख़त्म करूँगा ख़त्म करूँगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.